अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आपल्या Krupasindhu Swami Samarth या आध्यात्मिक चॅनेलवर. आज आपण जाणून घेणार आहोत हरतालिका व्रताचं महत्त्व, या दिवशी पाळाव्याच्या काही खास गोष्टी आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या दिवशी कोणते 5 शुभ रंग परिधान करावेत. या रंगांची साडी व बांगड्या घातल्याने देवी पार्वती विशेष प्रसन्न होतात व आपल्या जीवनात सौख्य, सौभाग्य आणि समृद्धी येते. हरतालिका व्रत हे भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या तृतीयेला केले जाते. याला हरतालिका तीज असेही म्हणतात. या दिवशी देवी पार्वतीने भगवान शंकरांना पती म्हणून मिळविण्यासाठी कठोर तप केले. हिमालयाची कन्या पार्वती बाल्यापासूनच भगवान शंकरांना पती म्हणून प्राप्त व्हावं अशी मनोमन इच्छा करत होती. परंतु हिमालय राजाने त्यांचा विवाह विष्णूशी करण्याचा निर्णय घेतला. तेव्हा पार्वतीच्या सखीने, मैत्रिणीने पार्वतीला लग्नाच्या दबावातून दूर नेऊन दाट जंगलात नेले. तिथे पार्वतीने कठोर उपवास धरला. निसर्गात राहून निर्जल व्रत केले आणि मनोभावे भगवान शंकरांची आराधना केली. अखेर तिच्या श्रद्धा भक्तीला पिळून भगवान शंकर स्वतः प्रकट झाले आणि पार्वतीला पत्नी म्हणून स्वीकारले. म्हणूनच या दिवशी विवाहित स्त्रिया पतीच्या दीर्घायुष्यासाठी व्रत करतात, तर अविवाहित मुली योग्य पतिप्राप्तीसाठी हे व्रत करतात. हरतालिका या शब्दाचा अर्थ हरण करणे. सखीने पार्वतीला लग्नापासून दूर नेले आणि आलिका सखी म्हणून याला हरतालिका असं नाव पडलं. 26 ऑगस्ट 2025 मंगळवार. या दिवशी सकाळी स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करावे. घरात भगवान शंकर व माता पार्वती यांची प्रतिमा ठेवून पूजा करावी. पारंपरिक पद्धत: मातेसमोर मातीचे गणपती व पार्वतीचे मूर्ती ठेवतात. फळ फुलांनी व्रत करतात. दिवसभर उपवास पाळून रात्री हरतालिका कथा श्रवण करतात. दुसऱ्या दिवशी सकाळी व्रत पूर्ण करतात. उपवासाचे महत्त्व. 1. विवाहित स्त्रियांना पतीच्या दीर्घायुष्याचा आशीर्वाद मिळतो. 2. अविवाहित मुलींना योग्य पतिप्राप्ती होते. 3. घरात सौभाग्य व समृद्धी टिकून राहते. 4. भक्तीने केलेले व्रत संकट निवारण करते. 5. आयुष्यात शांतता, प्रेम व ऐक्य निर्माण होते. हरतालिकेला कोणत्या रंगांची साडी नेसावी? या दिवशी योग्य रंगाचे वस्त्र, साडी व बांगड्या परिधान करणे अत्यंत शुभ मानले जाते. 1. पिवळा रंग, येलो. आनंद, सकारात्मकता व समृद्धीचे प्रतीक. पिवळी साडी व पिवळ्या बांगड्या घातल्यास घरात लक्ष्मीचा वास होतो. 2. लाल रंग, रेड. सौभाग्य, प्रेम व शक्तीचे प्रतीक. विवाहित स्त्रियांना लाल साडी घालणे शुभ. पती पत्नीचे नाते अधिक घट्ट होते. 3. हिरवा रंग, ग्रीन. शांतता, मातृत्व व सौख्याचे प्रतीक. हिरव्या बांगड्या व हिरव्या रंगाची साडी हरतालिकेला विशेष शुभ. 4. गुलाबी रंग, पिंक. प्रेम, कोमलता व आपुलकी. अविवाहित मुलींना गुलाबी रंग परिधान करणे लाभदायक. 5. केशरी रंग, ऑरेंज.
तेज, भक्ती व आध्यात्मिकतेचे प्रतीक. या दिवशी केशरी रंगाची साडी घातल्यास देवी पार्वती प्रसन्न होतात. हे 5 रंग जीवनात सकारात्मक ऊर्जा निर्माण करतात व उपवासाला अधिक पवित्र बनवतात. म्हणून बहिणींनो, हरतालिका 2025 मध्ये हे 5 शुभ रंग विसरू नका. श्रद्धा, भक्ती व योग्य रंगांचा संगम तुम्हाला देवी पार्वतीचे अखंड आशीर्वाद मिळवून देईल. हे व्रत म्हणजे फक्त एक धार्मिक परंपरा नाही, तर एक आध्यात्मिक साधना आहे जी पती पत्नीचे नाते घट्ट करते, कुटुंबात प्रेम वाढवते आणि जीवनाला सुख समृद्धीने भरून टाकते. मित्रांनो, हरतालिकेच्या या शुभ प्रसंगी ही माहिती तुमच्या जीवनाला आनंद, सौख्य आणि समृद्धी देईल अशी आशा आहे. देवी पार्वती आणि भगवान शंकर यांच्या आशीर्वादाने तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होवोत. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि Krupasindhu Swami Samarth या चॅनेलला सबस्क्राईब करा. पुढील धार्मिक, आध्यात्मिक आणि राशीभविष्य संबंधित व्हिडिओ आम्ही वेळोवेळी तुम्हाला देत राहू. श्री स्वामी समर्थ.